तू अशी कशी अशी कशी सांग ना जरा. हसताना चंद्र रडताना पाऊस भासावा तसा. तुझ्या नजरेत एक गुपित लपलेलं, तुझ्या नजरेत एक गुपित लपलेलं, माझ्या स्वप्नांच्या रंगांना भिजवणारं गारवा आलेलं, माझ्या स्वप्नांना भिजवणारं गारवा आलेलं. तू अशी कशीस अशी कशीस सहजची गोड, माझ्या आयुष्यात घेऊन येतेस नव्या क्षणाचा ओघ, माझ्या आयुष्यात घेऊन येतेस नव्या क्षणाचा ओघ. तुझ्यासोबत प्रत्येक क्षण जगण्यासाठी देवाला पुन्हा पुन्हा मागितलंय तुझं आयुष्य संपूर्ण मिठीसाठी, देवाला पुन्हा पुन्हा मागितलंय तुझं आयुष्य संपूर्ण मिठीसाठी. तू अशी कशीस अशी कशीस उत्तर माझं तुला ठाऊक असूनही, मी मात्र तुझ्यातच हरवून जाण्याचं भावूक, मी मात्र तुझ्यातच हरवून जाण्याचं भावूक. तुझ्या प्रेमात डुबताना वेळ थांबतो, तुझ्या प्रेमात डुबताना वेळ थांबतो आणि तुझ्यासाठीच हे मन कायमचं झुरतं, आणि कायम तुझ्यासाठीच मन हे कायमचं झुरतं. तुझ्या केसांचा वारा दरवळतो वेडा, तुझ्या केसांचा वारा दरवळतो वेडा, मनाच्या गाभाऱ्यात लावतो ठेका खेळा, मनाच्या गाभाऱ्यात लावतो ठेका खेळा. तुझं हसणं जणू फुलाचं उमलणं, तुझं हसणं जणू फुलाचं उमलणं आणि शब्द न बोलताही प्रेमाचं सांगणं, शब्द न बोलताही प्रेमाचं सांगणं. तू अशी कशी शब्दात सांगता येत नाही, तू अशी कशी शब्दात सांगता येत नाही आणि तुझ्याशिवाय हे आयुष्य उरलं तर जगणं नसतं ठरायचं कधीच, जगणंच नसतं ठरायचं कधीच. तुझ्याशिवाय हे आयुष्य उरलं तर जगणं नसतं ठरायचं कधीच, जगणं नसतं ठरायचं कधीच.